नमस्कार. चला आज आपण पोटाच्या आरोग्याबद्दल बोलूया. म्हणजे हे गट हेल्थ नक्की काय आहे आणि ते चांगलं ठेवण्यासाठी आपण काय काय करू शकतो ते अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. असं कधी होतं का की सारखा थकवा जाणवतोय किंवा पोट फुगल्यासारखं वाटतंय आणि एनर्जी तर एकदम डाऊन असते? जर असं वारंवार होत असेल तर याचं कारण आपल्या पचनसंस्थेत असू शकतं बरं का. तर मग हे गट हेल्थ म्हणजे नक्की काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक अशी स्थिती आहे जिथे आपली पचनसंस्था एकदम मस्त काम करते. आणि याचा फायदा फक्त पचनासाठी नाहीये, आपली इम्युनिटी मजबूत होते, आपला मूड चांगला राहतो आणि एनर्जी लेवल पण वाढते. ठीक आहे, तर सगळ्यात आधी आपण पहिला भाग बघूया, धोक्याची लक्षणं. म्हणजे आपलं शरीर आपल्याला काय सांगायचा प्रयत्न करतंय, ते इशारे आपण कसे ओळखायचे हे समजून घेऊ. म्हणजे वेळीच सावध होता येतं. आणि हे समजून घेणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. बघा, जेव्हा आपल्या पचनसंस्थेचं बॅलन्स बिघडतं ना, तेव्हा आपलं शरीर आपल्याला छोटे छोटे सिग्नल्स देत असतं. आपल्याला फक्त ते ओळखायला शिकायचं आहे. उदाहरणार्थ गॅस होणं, पोट फुगलेलं वाटणं, कधी बद्धकोष्ठता तर कधी जुलाब होणं, ॲसिडिटी किंवा छातीत जळजळ होणं, सारखं पोटात दुखणं आणि हो, तोंडाला दुर्गंधी येणं सुद्धा. ही सगळी लक्षणं आहेत जी सांगतात की आपल्या आतड्यांमध्ये काहीतरी गडबड आहे, आतलं बॅलन्स कुठेतरी बिघडलं. मग यावर उपाय काय? चला आता दुसऱ्या भागाकडे वळूया आणि तो आहे पोटासाठी योग्य आहार. म्हणतात ना, आपलं आरोग्य आपल्या ताटातूनच सुरू होतं. तर बघूया काय खायला पाहिजे. आपल्या पोटाच्या आरोग्यासाठी काही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे फायबर, जे आपल्याला फळं, भाज्या आणि संपूर्ण धान्यातून मिळतं. हे पचनक्रिया एकदम सुरळीत ठेवतं. मग येतात प्रोबायोटिक्स. हे म्हणजे आपल्या आतड्यांमधले चांगले मित्र, चांगले बॅक्टेरिया. हे आपल्याला दही, ताक अशा पदार्थांमधनं मिळतात. आणि या चांगल्या बॅक्टेरियाला सुद्धा जेवण लागतं, बरोबर? ते जेवण म्हणजे प्रीबायोटिक्स, जे केळं, लसूण, कांदा यातून मिळतं. आणि हो, सुकामेवा आणि बियांमधून मिळणारे हेल्दी फॅटसुद्धा विसरून चालणार नाही. हे प्रोबायोटिक्स आणि प्रीबायोटिक्समधला फरक समजून घेण्यासाठी एक मस्त उदाहरण आहे. विचार करा, आपलं पोट म्हणजे एक बाग आहे. तर प्रोबायोटिक्स म्हणजे त्या बागेतल्या बिया आणि प्रीबायोटिक्स म्हणजे त्या बियांसाठीचं खत. आहे की नाही सोपं? जसं खताशिवाय बिया नीट वाढणार नाहीत, तसंच प्रीबायोटिक्सशिवाय प्रोबायोटिक्ससुद्धा आपलं काम नीट करू शकत नाहीत. थोडक्यात सांगायचं झालं तर काय खावं आणि काय टाळावं हे अगदी स्पष्ट आहे. नैसर्गिक पदार्थ म्हणजे होल फूड्स, प्रोबायोटिक्स, प्रीबायोटिक्स आणि भरपूर पाणी या गोष्टी आहारात ठेवायलाच हव्यात. आणि कोणत्या गोष्टी कमी करायच्या? तर प्रक्रिया केलेले म्हणजे पॅक केलेले पदार्थ, खूप जास्त तळलेले आणि मसालेदार पदार्थ, जास्त साखर आणि प्रमाणापेक्षा जास्त चहा, कॉफी.
बरं, फक्त आहारच नाही तर आपल्या रोजच्या सवयीसुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहेत. तर चला, आपल्या तिसऱ्या भागात बघूया की पचन सुधारण्यासाठी अशा कोणत्या सोप्या सवयी आहेत ज्या आपण सहजपणे आपल्या आयुष्यात आणू शकतो. या पाच अगदी सोप्या सवयी आहेत. एक, जेवण वेळेवर करा. दुसरं, अन्न अगदी हळू चावून खा. तिसरं, सकाळी उठल्यावर कोमट पाणी प्या. चौथं, थोडी शारीरिक हालचाल ठेवा. आणि पाचवं, आणि हे खूप महत्त्वाचं आहे, तणाव मॅनेज करा. कारण आपलं मन आणि आपलं पोट यांचं थेट कनेक्शन असतं. स्ट्रेस वाढला की पचनावर परिणाम होतोच. या सवयींसोबतच काही सोपे घरगुती उपायसुद्धा आहेत जे खूप मदत करतात. जसं की जेवणानंतर गरम पाण्यासोबत थोडा ओवा घेतला की गॅसचा त्रास कमी होतो. सकाळी जिऱ्याचं पाणी प्यायल्याने पचनक्रिया सुधारते. आणि जर बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर रात्री त्रिफळा घेणं हा एक पारंपरिक पण खूप प्रभावी उपाय आहे. आपण शारीरिक हालचालीबद्दल बोललोच तर काही विशिष्ट व्यायाम आहेत जे पचनासाठी खूपच चांगले मानले जातात. पवनमुक्तासन, जेवणानंतर फक्त दहा मिनिटं वज्रासनात बसणं आणि रोज कमीत कमी पंधरा वीस मिनिटं वेगाने चालणं, या गोष्टींमुळे पचनसंस्थेला खरंच खूप मदत होते. ठीक आहे, तर आतापर्यंत आपण बरीच माहिती घेतली, पण फक्त माहिती असून उपयोग नाही, ती प्रत्यक्षात आणायला हवी, बरोबर? चला तर मग आपल्या शेवटच्या भागाकडे वळूया, आपला वेलनेस ॲक्शन प्लॅन. कारण ज्ञान तेव्हाच उपयोगी पडतं जेव्हा ते कृतीत उतरतं. हा आकडा बघा, पंधरा. फक्त पंधरा मिनिटं. हो, खरंच, रोज फक्त पंधरा मिनिटं चालल्याने सुद्धा प्रचंड फरक पडू शकतो. सुरुवात करण्यासाठी आपल्याला एकदम मोठे बदल करायची गरज नसते. सगळ्यात महत्त्वाचं आहे लहान पावलांनी सुरुवात करणं. म्हणून आजच्या चर्चेचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे, छोट्या छोट्या बदलांमध्ये सातत्य ठेवलं की त्याचे मोठे परिणाम दिसतात. एकदम सगळं बदलण्याच्या मागे लागण्यापेक्षा रोज थोडं थोडं करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. Consistency is the key. तर मग आजपासून असा कोणता एक छोटा बदल आहे जो आपण सुरू करू शकतो? कदाचित रोज सकाळी गरम पाणी पिणं की जेवणानंतर फक्त पंधरा मिनिटं चालणं. विचार करा आणि आजच सुरुवात करा, कारण चांगल्या आरोग्याची सुरुवात ही अशाच एका छोट्याशा पावलाने होते.